पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ रेल्वे स्थानकापासून निघाला भव्य तिरंगा यात्रा. पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि यातील शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शुक्रवारी सोळा मे रोजी सकाळी आठ वाजता जळगाव रेल्वे स्थानकापासून भव्य तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला वंदन करण्यात आले. या तिरंगा यात्रेत सत्तर फूट लांबीचा भव्य तिरंगा ध्वज घेऊन जळगावकरांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. याप्रसंगी देशभक्तीच्या जोरावर घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या महत्त्वपूर्ण प्रसंगी राज्याचे मंत्री गिरीश महाजन, खासदार स्मिता वाघ, आमदार राजूमामा भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी, महानगराध्यक्ष दीपक सूर्यवंशी यांच्यासह शहरातील लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेल्वे स्थानकापासून देशभक्तीपर गीतांच्या गजरात निघालेली तिरंगा रॅली शहरातील प्रमुख मार्गांवरून फिरली. नेहरू चौक, टॉवर चौक, चित्रा चौक या मार्गांनी पुढे सरळ शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ येऊन पोहोचली. येथे मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि राष्ट्रगीत गाऊन भव्य तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. या यात्रेने पहलगाम हल्ल्यातील शहीदांना आदरांजली वाहिली आणि देशभक्तीचा ज्वलंत संदेश दिला.
रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तुम्ही स्वतः सहभागी झाले, मोठ्या प्रमाणावर अधिकारी कर्मचारी.
आज जळगाव शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण ठरवलं की देशभर, राज्यभर, सर्व छोट्या मोठ्या शहरांमध्ये, गावांमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन आपण केलेलं आहे. बावीस एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी पहलगाव येथे आमच्या पर्यटकांवर केला, सव्वीस सत्तावीस जण त्या ठिकाणी धारातीर्थ पडलेत, त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि म्हणून त्याचं चोख उत्तर आमच्या देशाचे पंतप्रधान, आमचे तिन्ही सेनादल त्यांनी पाकिस्तानला दिलेला आहे. सोळो की पळो त्यांनी त्यांना करून सोडलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण देश हा मोदीजींच्या पाठीशी आहे, संपूर्ण देश हा आमच्या सेनेच्या पाठीशी आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही संपूर्ण देशभर या तिरंगा यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्वच लोकांना त्या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं होतं आणि मला वाटतं सर्व राज्यामध्ये तीन दिवस आपल्याला तीन दिवस दिलेले आहेत, सोळा, सतरा, अठरा हे तीन दिवस या रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
करण्यात आलेला आहे. तिरंगा रॅली आम्ही भारतीय नागरिक म्हणून इथे सर्व लोक सहभागी झालेले. याच्यात खासदार असतील, कलेक्टर साहेब असतील, S P C O madam असतील, सर्व जनता याच्यामध्ये सहभागी झालेली आहेत. आणि मला वाटतं आम्ही सर्व भारतीय नागरिक आम्ही या सैनिकांबरोबर आहोत, भारताच्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांबरोबर आहोत. हा एक संदेश ज्या सैनिकाच्या मनोबलावरती मला वाटतं आम्ही मागचा जो काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला त्याला जो उत्तर दिलं आमच्या सर्व सैनिकांनी, त्यांना प्रतिसाद म्हणजे आम्ही सर्व भारतीय नागरिक त्यांच्या पाठीमागे आहोत हा संदेश देण्याचा तिरंगा रॅलीमधून एक आम्ही छोटासा एक प्रयत्न केलेला आहे.
आज देशभरामध्ये सगळीकडे तिरंगा यात्रा काढली जाते आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी आणि आमच्या वीर जवानांनी जो काही निर्णय घेतलेला होता पाकिस्तानच्या विरोधामध्ये आणि त्याच माध्यमातून आज सगळा देश एक आहे, एक संघ आहे आणि संपूर्ण देश भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आमच्या वीर जवानांच्या सोबत आहे. हे एकात्मतेचं प्रतीक घेऊन आम्ही आज ही तिरंगा यात्रा या ठिकाणी काढत आहोत.